ओम शांती. 27 डिसेंबर 1983. या मुरलीचं नाव आहे भिकारी नाही नेहमीचे अधिकारी बना. आज विश्वरचता बाप विश्वाची परिक्रमा लावून मुलांना भेटायला आले आहेत. बाबांनी पाहिले दाताची मुलं सर्व आत्मा भिकारीच्या रूपात भीक मागत आहेत. कोणी रॉयल भिकारी आहेत तर कोणी साधारण भिकारी. सगळ्यांच्या मनात किंवा मुखात एकच आवाज आहे, हे दे ते दे. कोणी धनाचे भिकारी, कोणी मदतचे भिकारी, कोणी संबंधाचे भिकारी, कोणी थोड्या वेळाच्या सुखाचे भिकारी, कोणी आरामाचे वा झोपेचे भिकारी, तर कोणी मुक्तीचे भिकारी, कोणी दर्शनाचे भिकारी, कोणी मृत्यूचे भिकारी आणि कोणी शिष्यांचे भिकारी. असे अनेक प्रकारचे बाबांजवळून, महान आत्म्यांजवळून, देवात्म्यांजवळून आणि साकार संबंधावाल्या आत्म्यांपासून हे दे ते दे, हे पाहिजे ते पाहिजे अशी भीक मागत आहेत. भिकाऱ्यांचे जग पाहिले आणि आता स्वराज्य अधिकाऱ्यांच्या सभेमध्ये बाबा पोहोचले. अधिकारी आणि अधीन बेगर होते, आता तुम्ही दाताचे मुलं बनले, म्हणजेच मास्टर वा अधिकारी बनले. अधिकाऱ्यांच्या संकल्पातही भिकाऱ्यांची भाषा, दे दे ची भाषा येत नाही. अधिकारीचे शब्द आहेत, हा माझा अधिकार आहे. तुम्ही एक शब्द संकल्पात आणला, माझा बाबा, आणि बाबांनी सर्व खजिन्याचा संसार देऊन दिला. अनेक चक्र सोडून एक स्वदर्शन चक्र घेऊन घेतलं, म्हणजेच स्वदर्शन चक्रधारी बनून गेले.
स्वदर्शन चक्र एकाच बोटावर दाखवतात. एक बोट म्हणजे एकच संकल्प. मी बाबाचा, बाबा माझा. या एका संकल्परूपी एका बोटावर स्वदर्शन चक्र चालते. स्वदर्शन चक्रधारी म्हणजे स्वतःचे दर्शन करणे आणि नेहमीसाठी प्रसन्नचित राहणे. प्रसन्नचित म्हणजे जिथे कोणताच प्रश्न नाही. स्वप्नातही बाबांच्या समोर भिकारी रूप नाही. हे काम करून घ्या किंवा करवून घ्या, हा अनुभव करवून घ्या, करवून द्या, हे विघ्न संपवून टाका. मास्टर दाताच्या दरबारात कशाची कमी असू शकते का? अविनाशी स्वराज्य असे राज्य जिथे सर्व खजिन्याचे भंडार भरपूर आहेत. जो स्वतः न मागता अविनाशी आणि अथाह देणारा दाता, त्याच्या म्हणण्याची काय काय गरज आहे? तुमच्या संकल्पात जो विचार येतो त्याच्याही पदमगुणा जास्त बाबा स्वतः देतो. म्हणजे संकल्पातही भिकारीपण नाही. याला म्हणतात अधिकारी. नेहमी एकाच श्रेष्ठ अधिकारीच्या रंगात राहा. बापदादा म्हणतात, तुम्ही इतके तकदीरवान आहात की कुठून कुठून फांद्या आल्या आणि एक वृक्ष बनले, चंदनाचे झाड बनले, चंदनाचा सुगंध येतो. असे चंदनासारखे सुगंध पसरवणाऱ्या श्रेष्ठ आत्म्यांना बाबा पण नेहमी सोबत ठेवतात. आणि जगाच्या समोर तुम्ही अमूल्य अमूल्य रत्न आहात.
तुम्ही इतके नामीग्रामी बनले की अजूनही तुमच्या जड चित्रांची पूजा होते. तुम्ही घर बसल्या पद्मापदम भाग्यवान बनले. तकदीर तुमच्या जवळ आली. असं तकदीरवान कोणी असू शकते का? जीवनच श्रेष्ठ बनले. योगी नाही तर योगी जीवनवाले बनले. जे निरंतर योगी असतील त्यांची खाता पिता चालता फिरता स्मृती असेल, बाबा आणि मी श्रेष्ठ आत्मा. जसा बाबा तसा मुलगा. जे बाबांचे गुण, जे बाबांचे कार्य, ते मुलांचे गुण व कार्य. याला म्हणतात योगी जीवन. असे योगी जे नेहमी एकाच लगनमध्ये मगन राहतात तेच नेहमी हर्षित राहू शकतात. मनाचा आनंद शरीरावरही येतो. नेहमी सुखस्वरूप म्हणजे नेहमी हर्षित. जर दुखाच्या संसाराकडे बुद्धी जाते तर याचा अर्थ असा होतो की आकर्षण आहे. आकर्षित होणे म्हणजे हर्षित नाही. संगम युग वरदानाचे युग आहे. वरदानांच्या युगामध्ये भूमिका करणारे नेहमी वरदानी असतील ना? सगळ्यात श्रेष्ठ वरदान आहे अविनाशी भव. अविनाशी बनले तर अविनाशी वरसा मिळणारच. वरदाता बाप बनला, वरदाता शिक्षक बनला, वरदाता सद्गुरू बनला, आणखी काय पाहिजे? ही नेहमी स्मृती ठेवा. अविनाशी म्हणजे नेहमी एकरस स्थितीमध्ये राहणारे.
नेहमी लक्षात ठेवा, श्रेष्ठ स्थितीवाल्या महान आत्मा आहात. बाबांचे मुलं बनले तर विशेष आत्मा बनले. विशेष आत्म्याचा प्रत्येक संकल्प, प्रत्येक बोल आणि प्रत्येक कर्म विशेष असेल. असे विशेष बोल, कर्म वा संकल्प असावे की ज्यामुळे इतर आत्म्यांनाही विशेष बनण्याची प्रेरणा मिळेल. तुम्ही अशा विशेष आत्मा आहात की साधारण दुनियामध्ये असतानाही न्यारे आणि बापाचे प्यारे आहात. कमळाच्या फुलाप्रमाणे अनुभवी कधीही फसवले जाणार नाहीत. ओम शांती.